जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिका शालेय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत आयडियल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. दिव्यांशी मनोज जांगीड हिने तायक्वांदो क्रीडा प्रकारात विभागीय स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवला. रसिका सचिन माळी व मानस सचिन माळी यांनी जिल्हास्तरीय रोप व मल्लखांब स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर नील सुनील सोनटक्के याने रायफल शूटिंगमध्ये जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळवला. सर्व विजयी स्पर्धकांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री किरण माळी साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेच्या संचालिका आदरणीय माधवी होसमणी, आदरणीय मुख्याध्यापिका राधिका भिसे उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.